नमस्कार. त्रिकूटतर्फे सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ऐकणार आहोत विसर्जन. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आहे. 10 दिवस आपल्यासोबत राहून आपल्याला आनंद देऊन, आपल्यात उत्साहाचा झरा निर्माण करून, आपल्यात अडचणींवर मात करण्याची नवी उमेद जागवून बाप्पा आपल्या घरी परत गेले आहेत. त्याचे विसर्जन करतेवेळी मनात विचारांची दाटी झाली होती. बाप्पा देखील स्वतःचे काम पूर्ण झाले की विसर्जित होतो, तो नाही अडकत आपल्या प्रेमात. आपण रोज त्याला नवनवीन पदार्थांचा नैवेद्य दाखवतो, त्याच्यासाठी छान आरास करतो, आरत्या, भजने, स्तोत्रपठण, भक्तिगीते गाऊन त्याला रिझवतो. पण तो नाही आपला मुक्काम लांबवत. तो त्याची वेळ झाली की आपला आपला मुक्काम हलवतोच, नाही का? आपण मात्र तसे करत नाही. आपण कशात ना कशात सतत अडकतच असतो. कधी कोणाच्या प्रेमात तर कधी रागात, कधी संशयात तर कधी असूयेत. आपण आपल्या मनात येणाऱ्या विचारांचे लवकर विसर्जन करत नाही आणि त्या गुंत्यात इतके गुरफटत जातो की तो सोडवताही येत नाही. मला वाटतं की गणेश विसर्जन हा एक प्रतीक आहे. प्रतीक आहे विचारांच्या विसर्जनाचे, मग ते विचार वाईट असोत नाहीतर चांगले. अतिपरिचयात अवज्ञा ही म्हण आपल्या पूर्वजांनी किती विचारांती तयार केली असावी, नाही का? आपण दुसऱ्याला किती प्रेम लावावे किंवा त्याच्या प्रेमात किती अडकावे याला काही सीमा असावी. तसेच आपण कोणाबद्दल किती वाईट विचार करावा, खरे तर करूच नये, पण वाईट विचार आला तरी त्यालाही काही मर्यादा असावी. आपले मन जर अशा विचारांच्या कोंडाळ्यात अडकून बसले तर आपली प्रगती कशी व्हायची? प्रत्येक माणूस वेगळा आहे, तसेच प्रत्येकाचे मनही वेगळे आहे आणि विचार करण्याची पद्धतही. परंतु आपले मन मात्र उगाचच आपलंच सर्वांनी ऐकावं म्हणून धडपडत राहतं आणि तसं झालं नाही की निर्माण होतो अहंकार, आणि हा अहंकार आपल्याला स्वस्थ बसू देत नाही. म्हणून या सगळ्याचे जे मूळ आहे म्हणजे चांगले किंवा वाईट विचार, त्याचेच विसर्जन करायला हवे, म्हणजे पुढचा होणारा त्रास टळेल. हे सगळं बोलायला सोपं आहे, पण तितकंच करायला कठीण आहे. पण त्या दिशेने प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. गणपती विसर्जनापासून खरं म्हणजे एक ठरवलं आहे की सुरुवात आपल्यापासूनच करावी. कुठलाही चांगला वाईट विचार मनात खूप काळ साचूच द्यायचा नाही. लवकरात लवकर त्याचं विसर्जन करायचं, म्हणजे मोकळं मन नवनवीन उत्तम कल्पना करायला सज्ज होईल आणि त्या राबवण्यासही. बाप्पाला स्मरून शुभस्य शीघ्रम या उक्तीप्रमाणे विसर्जनाच्या या कल्पनेवर चालावयाला सुरुवात तर केली आहे. पाहू नाठाळ मन किती साथ देता येते. कुठं भरकटलंच तर बाप्पा आहेच आठवण करून द्यायला आणि मनाला वठणीवर आणायला. तुम्ही करा सुरुवात माझ्याबरोबर.
बाप्पा नक्कीच मदत करेल आपल्याला. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.